नमस्कार मंडळी, जर तुम्हाला या कथेचा आधीचा भाग आवडला असेल तर पुढचा भाग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसेच अशा नवीन आणि रोमांचक कथा पाहण्यासाठी आमचे व्हिडिओज पाहत राहा. प्रेमाचे हे बंध अनोखे, भाग 11. विराजस लगेच मोहितला कॉल करतो. मोहित, मी बघितला मेल, तू पाठवलेल्या डिटेल्सही वाचल्या, पण मी कन्फ्यूज आहे रे. एक काम कर ना, तूच बघ ना, तुला जी योग्य वाटते त्या एकीला कॉन्टॅक्ट कर आणि माझी मीटिंग फिक्स कर ना तिच्यासोबत. विराजस त्याला रिक्वेस्ट करत बोलतो. विराजस, तू फक्त मला डिटेल पाठवायला सांगितलं होतंस आणि आता तू. मोहित वैतागून बोलणारच की विराजस बोलायला सुरुवात करतो. मोहित प्लीज यार, समजून घे ना. तू नीट बोलशील त्यांच्याशी, मी डायरेक्ट कसं बोलणार त्यांच्याशी? ब्रो, तू नेहमी मला फसवतो यार असं बोलून. मला तर असं वाटायला लागलंय की कुठून दुर्बुद्धी सुचली आणि तुला ही आयडिया दिली. मोहित चिडचिड करत बोलतो. यार, मला तुझ्याशिवाय कोण आहे दुसरं, आणि तूच असं बोललास तर कसं होईल माझं? विराजस त्याची मनधरणी करण्याचा प्रयत्न करत बोलतो. हां बस बस, करतो मी मीटिंग फिक्स, रडू नको उगाच. पण हो, ह्यापुढे मी एकही मदत करणार नाही हा तुला, आधीच बजावतो. मोहित त्याला बजावतो. हां ते बघू आपण. विराजस हळूच पुटपुटला, पण तरी त्याचं बोलणं मोहितने ऐकलं. तू ना साल्या, तुझं काहीच होऊ शकत नाही. मोहित चिडून फोन ठेवतो. विराजस स्माईल करत त्याचं काम करायला लागतो. त्याला माहीत होतं मोहित त्याचं काम नक्की करणार, म्हणून तो रिलॅक्स होऊन काम करायला घेतो. मध्येच त्याला आठवतं आज डॉक माईला आजीला चेक करण्यासाठी येणार होते. तो लगेच त्यांना कॉल करतो. हॅलो डॉक, माई आजीला चेक करण्यासाठी किती वाजता येणार आहात तुम्ही? विराजस पराग डॉक्टरांना विचारतो. अरे हो सॉरी, एक इमर्जन्सी आली होती, पण मी निघतोय थोड्या वेळात. It's okay doc, तुम्ही साधारणतः किती वेळात पोचाल? विराजस घड्याळ बघत विचारतो. एक तासात पोहोचेल, पण तू का विचारतोय? ॲक्च्युली मी ऑफिसमध्ये आलो आहे. मी काल बोललो तुम्हाला, पण एक मीटिंग होती त्यासाठी यावं लागलं. विराजस त्यांना एक्सप्लेनेशन देतो.
अरे ठीक आहे ना, मग तू कर तुझं काम. मी चेक करताना तू तिथे असलंच पाहिजे असं काही नाही, डॉक्टर पराग विराजसला समजवतात. उगाच एवढ्या छोट्या गोष्टीसाठी असं काम सोडून तो येतोय म्हटल्यावर त्यांना ते पटत नव्हतं. नाही, मीही एका तासात पोहोचतो घरी, विराजस तरी त्यांचं न ऐकता बोलतो. ओके, ठीक आहे, ये मग तू, मीही पोहोचतो. विराजस त्यांचं ऐकणार नाही बघून ते त्याला परमिशन देतात. हो. विराजस फोन ठेवून पटापट त्याची कामं आटपायला घेतो. अर्ध्या तासात त्याला घरी जाण्यासाठी निघायचं होतं. माई 5च्या दरम्याने उठून बेडरूममधून बाहेर येतात. चहासोबत नाश्त्यामध्ये काहीतरी चमचमीत खायची त्यांना इच्छा होत होती. त्यात विराजस अजून आलेला दिसत तरी नव्हता म्हणून त्या खुश होत्या. तरी खात्री करण्यासाठी त्या राखीला बोलवून विचारतात. राखी, अगं विराजस आला का? माई हॉलमध्ये येत विचारतात. नाही माई, दादा अजून आले नाहीत. चला बरं झालं, माई खुश होत हळूच पुटपुटल्या. काही बोललात का माई? हो, ते मला भूक लागली आहे, मटार पॅटीस करायला सांग शेफला, माई सावरून बोलल्या. पण माई, ते ऑइली आहे, परत विराजस दादा. ए, तुमच्या विराजस दादाची भीती मला नाही दाखवायची. घरात मोठी मी आहे, माझं ऐकायचं. जा आता, मला भूक लागली आहे, मला मटार आणि कॉर्नचे पॅटीस हवे आहेत, लवकर करायला सांग. आणि हो, त्याच्यासोबत टोमॅटो सॉस दे. माई ऑर्डर सोडत सोफ्यावर मॅगझिन चाळत बसल्या. बरं, राखी मान खाली घालून निघून जाते. राखी किचनमध्ये येऊन माईंची फरमाईश सांगते. तशी शेफ लगेच पॅटीसची तयारी करायला घेतो. पॅटीसचा घमघमाट सगळीकडे पसरला होता. माई डायनिंग टेबलजवळ बसून पॅटीसची आतुरतेने वाट बघत होत्या. शेफने डिश रेडी करून त्यांच्यासमोर ठेवली. माईंच्या तर तोंडाला पाणी सुटलं होतं डिशकडे बघून. हातावर हात चोळत त्यांनी पॅटीस उचलला आणि त्या पॅटीसचा एक घास घेणारच की तेवढ्यात डॉक्टर पराग तिथे दत्त बनून हजर.
माई, काय करताय? काही खात होतात का? ते हॉलमधून डायनिंग टेबलाजवळ चालत येत म्हणाले. माई त्यांना पाठमोऱ्या बसल्या होत्या म्हणून त्यांनी सहज प्रश्न केला. आले माझ्या खाण्याचे दुश्मन आले. जरा कोण सुखाने खाऊन देईल तर शपथ. माई स्वतःशीच पुटपुटत चेहऱ्यावर खोटी स्माईल ठेवून मागे वळतात. काही नाही, नाश्ता करत होते. अरे देवा, म्हणजे चुकीच्या वेळी आलो वाटतं. ते एक सुस्कारा सोडत स्वतःला सावरत माईंजवळ येतात. काय आहे आज नाश्त्याला? पराग डॉक्टर स्वतःला सावरत माईंच्या बाजूच्या चेअरवर येऊन बसतात. ह्याला म्हणतात अंगात किडे, शांत बसावं ना माणसाने. माईंनी त्यांच्याकडे बघत जबरदस्ती ओठ ताणून स्माईल केली. माईंना पक्की खात्री होती आता त्यांना लेक्चर नक्की मिळणार म्हणून. माई, पॅटीस? माही, अहो त्रास होईल तुम्हाला तेलकट खाल्ल्याने. का नाही ऐकत तुम्ही आमचं? पराग डॉक्टर ते तळलेले पॅटीस बघून नापसंतीने बोलले. माईंनी त्यांना असला जबरदस्त लूक दिला की पराग डॉक्टर त्यांचे डोळे बघूनच गप्प झाले. काय आहे ना डॉक्टर, मला भूक लागली आहे. तर तुम्ही आता उगाच लेक्चर झाडत बसू नका. जरा कोणी सुखाने खाऊन देईल तर शपथ. 4 दिवस तुमचं ते अळणी बेचव जेवून तोंडाची सगळी चव गेली माझ्या. म्हटलं आज घरात तो बोका नाही तर गपचूप खाता येईल, तर त्या बोक्याने तुम्हाला पाठवलं. माई त्यांच्या सौम्य भाषेत डॉक्टर परागना बोलल्या. माई, आज तुमचं चेकअप करण्यासाठी येणारच होतो मी. इमर्जन्सी आली म्हणून उशीर आला. विराजसची काय चुकी ह्यात? ह्याला म्हणतात आ बैल मुझे मार. काय गरज ह्यांना बोलायची? तवा तापलेला आहे माहीत असून त्यावर पाण्याचे शिंतोडे उडवायची. काही खरं नाही आता ह्यांचं. का, मला काय धाड भरली आहे? धडधाकट तर आहे तुमच्यासमोर. आणि डॉक्टर, त्या दिवशी आपण नाटक केलं होतं, तुम्ही विसरलात काय? तुमच्यामुळे मला 4 दिवस ते अळणी जेवण जेवावं लागलं. कोणी सांगितलं तुम्हाला नको तिथे जास्तीचं बोलायला? जेवढं सांगितलं होतं तेवढंच बोलायचं ना. बोलायला जास्तीचं तुम्ही बोलून गेलात, पण त्याचे परिणाम भोगते मी. माईनीच त्याचा सगळा राग काढला. माई, ते मी ॲक्टिंग करत होतो, डॉक्टर पराग घाबरून अडखळत बोलले.
तुमची ॲक्टिंग जाऊ दे चुलीत. तुमच्या ॲक्टिंगमुळे माझ्यावर जे अत्याचार झाले त्याचं काय? माईंनी डॉक्टरांना खडसावून जाब विचारला. बिचारे पराग डॉक्टर शांतच बसतात. आजूबाजूला वावरत असलेली नोकर मंडळी मात्र त्यांची अवस्था बघून गालातल्या गालात हसत होते. ए राखी, जा बाय, गरम करून घेऊन ये हे. थंड झाले. सुखाने कुठे दोन घास पोटात ढकलेन म्हटलं तर आले लेक्चर द्यायला. माईंनी पराग डॉक्टरकडे बघत नाक मुरडलं. माई, मी जातो. कुठे? चेक करायला आलात ना मला? मग चेक करून जा, नाहीतर त्या खडूसला समजलं तर परत माझी शाळा घ्यायचा. कोण खडूस? माझा उद्धार होतोय का? विराजस मागून येत माईंचं बोलणं ऐकून म्हणाला. तू तू इतक्या लवकर कसा? माईंनी थोडं घाबरून विचारलं. कसा म्हणजे? डॉकला कॉल केला होता मी, ते तुला चेक करण्यासाठी येणार होते. माझंही काम झालं म्हणून मग आलो. विराजस माईंना निरखून बघत बोलतो. माई, नाश्ता? राखी त्याच्यासमोर प्लेट ठेवत बोलली. माईंनी धारधार नजरेनी राखीला बघितलंच, मनातच कपाळाला हात मारला. सगळे माझे दुश्मन आहेत म्हणत माईंनी मनातच त्यांचा उद्धार केला. राखीने औंढा गिळत खाली नजर घेतली. हे कोणासाठी? विराजसने माईंवर नजर रोखून विचारलं. अरे ते ह्या डॉक्टरांसाठी करायला सांगितलं मी, खूप कामात असतात ना म्हणून. राखी, अगं मला काय देते, डॉक्टरांना दे. घ्या डॉक्टर, गिळा. माई हळूच विराजसकडे तिरप्या नजरेने बघतात. विराजस भुवई उंचावत एकटक त्यांच्याकडे बघत होता. म्हणजे मला म्हणायचं होतं हळूहळू खा, गरम आहे ना ते, घशाला चटका बसेल नाही तर. माई नजर चोरत लगेच आपली बाजू सावरण्याचा प्रयत्न करतात.